हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा संभाजीराजांचा पराक्रम हा केवढा प्रचंड आहे हे आपल्या लक्षात येतं. पुढे आणखी गोष्ट येते. बरोबर नऊला पाच मिनिटं कमी असताना मी थांबणार बरं का, म्हणजे पुन्हा तुम्ही बोलवावं अशी इच्छा आहे म्हणून. या सर्व गोष्टी सांगण्यामागचा माझा इरादा असा आहे. आपण नेहमी म्हणतो, मगाशी मी जवाहरजींना आणखीन मेहतांना सांगितलं की जगण्याचा उत्तुंग पराक्रमी आविष्कार म्हणजे संभाजीराजांचं जीवन आहे. मी पुन्हा पुन्हा तेच शब्द उच्चारतो, जगण्याच्या पराक्रमाचा उत्तुंग आविष्कार म्हणजे संभाजीराजांचं जीवन आहे. बाकी या परमपराक्रमी जीवनाचं कोणतंही विश्लेषण करण्याचा अधिकार तुमच्या आमच्या पामरांना नाही हे लक्षात ठेवा. केवळ त्यांच्या पराक्रमाचे गोडवे गाण्याचाच अधिकार आपल्याला आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांची गोष्ट आहे, ती गोष्ट सांगून मी थांबणार आहे. आणि कुणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर जरूर विचारा. गोष्ट अशी, संभाजीराजांनी बुऱ्हाणपूर लुटला आहे, संभाजीराजांनी अहमदनगर लुटलेलं आहे, म्हणजे आजचं अहिल्यानगर लुटलेलं आहे. इतकंच नव्हे, संभाजीराजांची गोव्याची ही सिद्ध झालेली आहे, पोर्तुगीजांना दहशत बसलेली आहे, मोगलांना दहशत बसलेली आहे. आणि एक दिवस तुम्ही नेहमी सोलापूरला जाता, जशी इचलकरंजी वस्त्रनगरी आहे तशी सोलापूर एक काळ वस्त्रनगरी होती किंवा आज थोड्याफार प्रमाणात आहे. लक्ष्मी विष्णू मिल असेल, अमुक असेल, तमुक असेल. तुम्ही सोलापूरला जाताना मंगळवेढ्यापर्यंत जाता, संतांची भूमी आहे ती. पण एका गोष्टीकडे तुमचं कधी लक्ष जात नाही. तुम्ही जाऊन या, शंभू चरित्राशी आणि शिवचरित्राशी संबंधित असणारी ही गोष्ट आहे. तुम्ही मंगळवेढा ओलांडलं की सहा किलोमीटर अंतरावर एक गाव आहे. त्या गावाचं नाव आहे माचनूर. त्याचं मूळ नाव आहे मांस ए नूर. हे माचनूर गाव काय आहे? मोगलांची सहा वर्ष राजधानी, मोगलांच्याकडे एक पद्धत होती की बादशहा जिकडे फिरेल तिकडे ती राजधानी जायची. त्या मांस ए नूरचं माचनूर झालं. ती दंतकथा आहे. तिथे एक शंकराचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. त्या शंकराच्या मंदिरासमोर काही मांसांचे तुकडे फेकून तो ती का तो काळ होता, जसे पोर्तुगीज लोकांनी ह्याच्यामध्ये ब्रेड टाकले आणि ते पाणी पिलं की तो बाटला, तसं मांसभक्षण किंवा ते टाकलं की ते धर्मपरिवर्तनाची गोष्ट आहे. पण असं म्हणे, असं ते लोक सांगतात, ही दंतकथा आहे, त्याच्यातल्या पुराव्याला आपण शोधायचं नाही, की मांसांचे गोळे फेकले की त्याची फुलं व्हायची, म्हणून ते मांसेनूर माछेनूर. त्याच्या शेजारी औरंगजेब सहा वर्ष राहत होता. त्या छावणीचं नाव आहे ब्रह्मपुरी छावणी. आपण अजूनही बघूयात, अतिशय वेगळ्या प्रकारची औरंगजेब तिथे राहत होता. औरंगजेबाचे अनेक आदेश त्याच ठिकाणाहून निघालेले आहेत. ती ब्रह्मपुरीची छावणी. संभाजीराजे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सालापर्यंत पोर्तुगीजांची मोहीम फते करतायत. साल आहे साधारणपणे सोळाशे सत्याऐंशी आणि संभाजीराजांना एक प्रसंग आठवतोय. तो प्रसंग मी सांगतो, आणखीन थांबतो. एवढी प्रचंड सेना घेऊन औरंगजेब बागलाणातून, फारुकींच्या राज्यातून, आपल्याला कल्पना नसेल की आपल्याकडे जशी आदिलशाही होती, जशी मोगलांची मोगल होते, जसे निजामशाह होते, तसे बागलाणामध्ये फारुखी वंश राज्य करत होता जवळजवळ अडीचशे वर्ष. अजूनही त्यांचे वंशज आहेत. त्यांनी बुऱ्हाणपूर हे गाव वसवले आणि तो सगळा अंमल त्यांच्याकडे होता, पण ते मोगलांची एकनिष्ठ होते. औरंगजेब या बुऱ्हाणपुरापासून जळगाव जामोद नावाचं गाव आहे, तिथून आत प्रवेश करतोय आणि तो बागलाणामध्ये येतोय. बागलाणामध्ये येण्याला अनेक मार्ग आहेत. या नाशिक जिल्ह्यामध्ये तो प्रवेश करतोय. बागलाण म्हणजे सटाणा तालुका. मला नक्की वेळ द्याल ना, म्हणजे काय काय चालेल ना, नाही तर परत हे लिहू नका, थांबवा म्हणून. हे एवढं सांगेन मी, थांबेन. त्या बागलाणामध्ये प्रवेश केल्यानंतर तिथे किल्ला आहे, तो किल्ला पाहत तुम्ही. नाशिक जिल्ह्यामध्ये एकशे दोन किल्ले आहेत. त्यात एक डोंगररांग आहे, त्याला म्हणायचं सात माळ्याची डोंगररांग. त्या सात माळ्याच्या डोंगररांगेची सुरुवात सप्तशृंग गडापासून होते, मग मार्कंडेय आहे, मग रवळ्या जवळ्या आहे, मग धोडप आहे, मग कांचन आहे, मग मंचन आहे. सगळे सांगत बसत नाही, कारण वेळ त्याच्यात जाईल. एकशे दोन किल्ल्यांची नावं घ्यायला किमान थोडा वेळ लागतो. हे सगळे किल्ले मी फिरलो आहे, सगळ्या किल्ल्यांच्या. त्या धोडप किल्ल्याच्या पायथ्याशी, म्हणजे वरच्या बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी एक शिलालेख आहे आणि तो शिलालेख मला नेहमी भावतो संभाजीराजांच्यासाठी.
सोळाशे छत्तीस सालचा शिलालेख आहे. तो शिलालेख अलीवर्दी खान नावाच्या माणसाचा शिलालेख आहे. शहाजहान शहाजी राजांना पराभूत करण्यासाठी सोळाशे छत्तीस साली अलीवर्दी खान नावाच्या माणसाला पाठवलं होतं, पण शहाजी राजांनी दाद दिली नाही. त्याप्रमाणे औरंगजेबाने मोहीम त्यांच्या नातवाला नामोहरम करण्यासाठी आखली आणि ती मोहीम फसली, म्हणून तो शिलालेख महत्वाचा आहे. किती किल्ले घेतले, काय घेतले, सगळं लिहिलं आहे. हा औरंगजेब त्या साल्हेरपासून येतोय, तो पाहतोय एका बाजूला साल्हेरचा किल्ला, एका बाजूला मुल्हेरचा किल्ला, एका बाजूला हरगड आहे. हे एक एक किल्ले पाहत पाहत तो येतोय. सह्याद्रीचं वैभव हे सह्याद्रीमधले किल्ले आहेत. आणि औरंगजेब विचार करतोय, एवढा प्रचंड सेना सागर आहे, म्हणजे औरंगजेब सगळ्यात पुढे आणि तीस मैल मागे सगळ्यात शेवटचा त्याचा हत्ती असतो. एवढी मोठीच्या मोठी ते गावच्या गाव येते. औरंगजेबाच्या तंबूचं नाव असायचं गुलाल बार. आणि तो विचार करतोय की चुटकी सरशी शिवाजी महाराजांच्या माघारी हा महाराष्ट्र आपण गिळंकृत करू. पण संभाजी राजांना ही खबर गेली आहे आणि संभाजी राजांनी एकाच बाजूला पोर्तुगीजांची मोहीम, एका बाजूला मोगलांची मोहीम, अशा सगळ्या ठिकाणी मोर्चेबांधणी केली आहे. आणि औरंगजेब विचार करतोय कोणता किल्ला घ्यावा. त्याच्या शेजारी एक माणूस आहे, त्या माणसाचं नाव आहे शहाबुद्दीन खान. नाव लक्षात ठेवताय ना, नंतर दहा मार्काचा पेपर आहे. शहाबुद्दीन खान हा औरंगजेबाच्या बरोबर आहे. आणि औरंगजेब ठरवतोय हे किल्ले म्हणजे मराठ्यांच्या स्वातंत्र्य इतिहासाची संजीवन स्मारक आहेत. त्यातला एक किल्ला आहे. एका किल्ल्याच्या पायथ्याशी औरंगजेब थबकतोय. छोटा किल्ला, हा किल्ला जिंकायचा. काय आहे त्या किल्ल्याचं नाव? त्या किल्ल्याचं नाव आहे रामसेज. रामसेजचा किल्ला. का हो रामसेजचा किल्ला असं मानलं जातं? पंचवटीत राहणारे राम सीतेच्या हरणानंतर ज्यावेळेला सीतेच्या शोधार्थ फिरायला लागले तेव्हा थकलेले श्रीरामांनी ज्या किल्ल्यावर विश्रांती घेतली, ज्या डोंगरावर विश्रांती घेतली, ती रामाची शय्या म्हणून रामसेज. पण ही दंतकथा आहे, त्याच्यात काही फारसं, कारण ते दक्षिणेकडे गेले होते, हा किल्ला थोडा उत्तरेकडे दिंडोरी तालुक्यात आहे. आणि औरंगजेबाने सांगितलं की शहाबुद्दीन हा रामसेजचा किल्ला घ्यायचा. शहाबुद्दीन अत्यंत कुत्सितपणे त्या किल्ल्याकडे पाहायचा. संभाजी राजांचा विश्वासू सेवक रूपाजी भोसले तेवढ्यात औरंगजेबाच्या सैन्याला भिडण्यासाठी यायला लागला होता. शहाबुद्दीन खान म्हणतोय की हा किल्ला घ्यायचा. हो. औरंगजेबाचा पुढचा मुक्काम नाशिकच्या अलीकडे मखमलाबाद नावाच्या गावी होता. आजही मखमलाबाद नावाचं गाव नाशिकच्या शेजारी आहे. तिथे तो खिल्लत वाटणार आहे. खिल्लत.
आणि ठरलं किती माणसं पाहिजेत, थोडं द्यायची तेवढी द्या. त्या लक्षावधींच्या फौजेमधली बारा हजार माणसं औरंगजेबाने दिलेली आहेत संभाजीराजांच्या किल्ल्याचा पराभव करण्यासाठी. आणि संभाजीराजांनी मागच्या बाजूने निरोप पाठवलेला आहे, किल्ला जागता ठेवा. संभाजीराजांची रणनीती या केवळ एका किल्ल्याच्या पराक्रमाने किती थोर होती हे आपल्या लक्षात येईल. आणि किल्ल्यावर माणसं किती आहेत? किमान चारशे आणि कमाल पाचशे, याच्यावर माणसं नाही आहेत. शहाबुद्दीन खान त्या किल्ल्याच्या पायथ्यावरून वर जायला लागलाय. प्रचंड लाकड जमा केले आहेत, उंच धमधमा उभा केलेला आहे. आणि हा वर चढायचा अवकाश वरच्या माणसांनी त्या किल्ल्यावरून गोफणींचा, तोफांचा, सगळ्याचा मारा करायला सुरुवात केली आहे. सैन्य मागं हटलंय. आणि औरंगजेबाने शहाबुद्दीन खानला सांगितलेलं होतं, काय सांगितलं होतं की मी मखमलाबादेला जाईपर्यंत हा किल्ला घे आणि ये, तिथे तुला खिल्लत म्हणजे मानाची वस्त्र देतो. शहाबुद्दीन खान दोन तास झाले, दोन दिवस झाले, दोन महिने झाले, अजून शहाबुद्दीन खान लढतोयच, किल्ला घेता येत नाही. वरची तिखट मारायची फौज आहे ती अजिबात त्यांना दाद देत नाही आहे. आणि संभाजीराजे रसद कोणत्या बाजूने पोहोचवत आहेत? त्र्यंबकेश्वराच्या मागच्या बाजूनी जो जव्हारचा रस्ता आहे त्या जव्हारच्या रस्त्याच्या इथे निरगुडपाडा नावाचं गाव आहे, तिथे भास्करगड नावाचा किल्ला आहे, त्याच्या शेजारी हरिहरगड नावाचा किल्ला आहे. त्या हरिहरगडाच्या मागच्या बाजूनी सगळी रसद इथे येते आहे. किल्ले का पाहायचे? ते याच्यासाठी पाहायचे. रसद येते. दोन महिने झाले. औरंगजेबाने शहाबुद्दीन खानला खरडीत पत्र लिहिलंय की आम्ही गुलशनाबादेतून आता पट्ट्याच्या किल्ल्यावर आलोय. गुलशनाबाद म्हणजे तुमचा प्रश्न पडेल आणि हा कुठे गेला उपटसुंभासारखा? गुलशनाबाद म्हणजे नाशिक. जसे काश्मीरचे गुलाब प्रसिद्ध आहेत तसे नाशिकचे गुलाब प्रसिद्ध होते आणि गुलशन म्हणजे गुलाब, ते गुलशनाबाद नाव. तिथून पट्ट्याच्या किल्ल्यावर गेलाय. शहाबुद्दीनला बोलून घेतले, ये बाबा तुला काही जमणार नाही. त्याच्यानंतर एका माणसाची नेमणूक केली आहे, त्याचं नाव आहे खान जहान बहादूर जंग, बहादूर खान. त्या बहादूर खानाने दोन महिने दोन वर्ष किल्ला लढवला, पण तोही किल्ला त्याला घेता येत नाहीये. त्यालाही परत बोलवलंय. तोपर्यंत औरंगजेब कुठे आलेला आहे? आजचं ओतूर नावाचं गाव आहे ना, आपण ज्या ठिकाणी लेण्याद्री वगैरे जुन्नरचे गणपती बघतो तिथे त्याचा डेरा आहे. आणि तिसरा माणूस पाठवलेला आहे, त्या नावाचं नाव, त्या माणसाचं नाव आहे कासिम खान किरमाणी.
तोही माणूस औरंगजेबाला लिहितोय पत्र की या तिखट मारायच्या समोर आम्हाला हा किल्ला जिंकणं अवघड आहे. अहो, द्रोणासारखा तो किल्ला आहे छोटासा, चारशे ते पाचशे माणसं आहेत, बारा बारा हजारांची फौज आहे. पाहता पाहता एक महिना गेला, दोन महिने गेले, दोन वर्ष गेली, अडीच वर्ष गेली, तरी देखील किल्ला पडत नाहीये. संपूर्ण भारतीय युद्धशास्त्राच्या इतिहासामध्ये लाकडी तोफांचा मारा संभाजीराजांनी पहिल्यांदा रामसेजच्या किल्ल्यावर केलेला आहे. त्या किल्ल्यावर रसद पोचवली आहे आणि रुपाजी भोसलेला सांगितलं की काहीही झालं तरी किल्लेदार लढेल, पण त्या रसदीमध्ये तू कमी पडू देऊ नकोस. आणि पाहता पाहता एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेलं, तीन वर्ष गेली, चारशे माणसांनी संभाजी महाराजांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या युद्धतंत्रांनी हा रामसेजचा किल्ला साडेपाच वर्ष झुंजवलाय अपराजित. ही औरंगजेबानी हरलेली पहिली लढाई आहे. आणि म्हणून औरंगजेब शेवटच्या प्रसंगामध्ये म्हणतो की ईश्वरदत्त जे काम मला दिलेलं होतं ते काम मी न करताच कदाचित मी स्वर्गात जाईन किंवा कदाचित मी पाताळ लोकात जाईन, पण माझा माझी हाडं, माझा देह, माझी माती मात्र याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जाईल, असं स्वतः औरंगजेब म्हणतो. या रामसेजच्या किल्ल्याचा किल्लेदार अज्ञात आहे. आणि नंतर पाच वर्षांच्या नंतर संभाजीराजे गोव्याच्याही खालच्या बाजूच्या स्वारीवर असताना फितुरीनं तो किल्ला द्यावा लागला. आपल्याला कल्पना नसेल तर सांगतो की नऊ वर्षाच्या इतिहासामध्ये संभाजीराजांनी एक एक किल्ला मोगलांच्या पासून झुंजवला, पण कोणता तह करायची वेळ कधीच आली नाही. हे त्यांच्या युद्धतंत्राचं नेमकं वैशिष्ट्य. नऊ वाजलेत, मलाही कोल्हापूर गाठायचं आहे, तुम्हालाही गाठायचं आहे, पण एक छोटासा शंभूचरित्राचा एक लहानसा संदेश देऊन मी आपल्या आपली रजा घेतोय. काय आहे गोष्ट? तशी खूप छोटी आहे, पण नेहमी मला ही गोष्ट ऐकून भारावल्यासारखं होतं. भारावल्यासारखं एवढ्यासाठीच होतं की संभाजी महाराजांना आपण अंतर्बाह्य ओळखूच शकलो नाही. संभाजी महाराजांचा नऊ वर्षाचा कालखंड जर या महाराष्ट्रात नसता आणि त्यांच्या प्रेरणेने राजाराम महाराजांनी जिंजीला राहून जर हे स्वराज्य राखलं नसतं तर आपली नेमकी काय अवस्था झाली असती याची आपल्याला कल्पना करवत नाही. पण एक छोटी गोष्ट सांगून मी आपली रजा घेतो. त्या आग्र्याच्या दरबारामध्ये आपण कल्पना करत, पुरंदरावर संभाजी राजांचा जन्म झाल्यानंतर सईबाई साहेब हे चौथा पत्त त्या त्यांना त्यांचं पालनपोषण करण्यास शारीरिकदृष्ट्या सक्षम नव्हत्या. धाराऊच्या मांडीवर जिजाईंनी त्यांना दिलं. अवघे दोन वर्षाचे असताना सईबाईंचं देहावसान झालंय. आठ वर्षांचा असताना हा बाल संभाजी राजा संभाजी महाराज मोगलांना ओलीस राहत आहेत. आणि त्याच्या पुढे आग्र्याहून परत येताना मोरोपंत पिंगळ्यांचे मेहुणे विसाजी आणि केसो त्रिमल यांचा एक प्रसंग आहे. आपण कल्पना करा की आग्र्याहून सुटल्यानंतर यमुना नदी पार करून विसाजी कुंभाराच्या इथे संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांनी ठेवलंय. जेव्हा शिवाजी महाराज आग्र्याहून सुटले तेव्हा प्रयागराजमधून म्हणजे अलाहाबादपासून ते कनौज पर्यंत आणि कानपूर पासून ते झाशी पर्यंत तिथल्या लोकांनी एकमेकांना पत्र लिहिले आहेत की हा कोणीतरी शिवाजी राजा की जो औरंगजेबाच्या मगरमतीतून सुटला, याच्यासारखा आनंदाचा क्षण आमच्या आयुष्यात दुसरा कुठला नाही, अशी पत्र आहेत. हा विसाजी कुंभार ते वाराणसीला गेले आणि नंतर मथुरेमध्ये आले आणि मथुरेमध्ये विसाजी आणि केसो त्रिमल यांच्याकडे त्यांना ठेवलं आहे. आपण कल्पना करा, आपल्या आठ वर्षाच्या मुलाला त्या परक्या मुलखामध्ये अत्यंत असुरक्षित ठेवल्यानंतर संभाजीराजे राजगडी जेव्हा परत आले तोपर्यंत त्यांचं श्राद्ध सुद्धा उरकून झालेलं होतं. आपल्याच मुलाच्या मृत्यूची बातमी जाहीर करणं केवढ्या यातना शिवाजी महाराजांना झाल्या असतील. संभाजीराजांनी तेही सहन केलंय, पण प्रसंग तो नाहीये. त्या आग्र्याच्या दरबारामध्ये शिवाजी महाराज उशिरा पोचले आहेत. गोरेपान देखणे संभाजीराजे शिवाजी महाराजांचं बोट धरून त्या आग्र्यामध्ये प्रवेश करतायत. शिवाजी महाराज आग्र्याच्या दरबारात पोहोचेपर्यंत दिवाणी आमचा दरबार संपून गेलाय. दिवाणी आमचा दरबार म्हणजे प्रजेमधल्या सर्व लोकांनी आपापली घराणी बादशाह समोर सांगायची, दरबार संपून गेलाय. दिवाणी खास मोगलांच्या बावीस परगण्यांमधले सगळे जे मनसबदार आहेत, म्हणजे कंदहार पासून कामरूप पर्यंत आणि लडाख पासून चौल पर्यंत बावीस परगण्याचा त्यावेळचा जो महसूल होता तो बत्तीस कोटी रुपये त्यावेळचा होता. हे लोक आपापली गाऱ्हाणी सांगतायत, तोही दरबार संपून गेलाय आणि गुसलखान्यामध्ये औरंगजेब बसलाय.
अशी खुरमांडी घालून बसलाय. घामाघूम झालेले संभाजीराजे त्या आग्र्याच्या दरबारातून आपल्या वडिलांचा हात धरून त्या दरबारात प्रवेश करतायत. कल्पना करा की आपल्या मुलाला शाळेला सोडणारा रिक्षावाला दोन मिनिटं उशिरा आला तर देखील आपल्या जीवाची घालमेल होते. पण आठ वर्षाचं कोवळं बालक परक्या मुलखात घेऊन जाताना त्या बापाच्या हृदयाच्या चिंध्या चिंध्या झाल्या असतील. शिवाजी महाराज बालशंभूला घेऊन तिथे प्रवेश करतायत. बालशंभू हे सप्त हजारी मनसबदार आहेत मोगलांचे. एका रांकेत शिवाजी महाराजांना उभं केलं, शेजारच्या रांकेत मनसबदारांच्या रांकेत बालशंभू उभे आहेत. डोक्यावर जिरे, फार सुंदर त्याचे वर्णन आहेत. भीमसेन सक्सेना, नागर, खाफी खान, साके मुस्तैद खान अशा अनेक लोकांनी वर्णन केले आहेत, पण तो तो प्रसंग कधीतरी सांगेन. शेजारी तो जिरेटोप, रत्नजडित तलवार कमरेला आहे आणि आठ वर्षाचं कोवळं बालक, केवढी प्रचंड समज संभाजीराजांना त्या वयात होती. पाहत शिवाजी महाराज समोरच्या औरंगजेबाकडे पाहतायत आणि वजीर औरंगजेबाचा जो आहे असद खान, तो सांगतोय दख्खन का सेवा आहे. त्या एकोणीस फूट उंचीच्या त्या मंचकावर बसलेला औरंगजेब हातातली जपमाळ ओढता ओढता फक्त वर पाहतोय आणि पुन्हा खाली मान घालतोय, जणू काही दखल घेतलीच नाही असं दाखवतोय. शिवाजी महाराज बाबरांनी स्थापन केलेला इसवी सन पंधराशे सव्वीसच्या साम्राज्यामध्ये अठराशे एकोणचाळीस पर्यंत पूर्ण लयाला जाईपर्यंत मोगलांच्या दरबारात फक्त एकच आवाज घुमलाय, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा, दुसऱ्या कोणाचा नाही. एकच आवाज. त्या आसनावर खुरमांडी घासलेला औरंगजेब बसलाय. त्या मोगलांच्या दरबाराचा एक रिवाज आहे बरं का, की असं उभं राहायचं, असं कुणी मान वर करायची नाही, कुणी बोलायचं नाही, फक्त वजिरांनी ती ताजीम द्यायची. तुम्हाला मान्य असेल तर असं करायचं आणि अमान्य असेल तर असं करायचं. पण त्या साडेतीनशे वर्षांच्या इतिहासात असं कुणाचं झालंच नाही, सगळ्यांना मान्यच आहे. तिथे शिवाजी महाराज उभे आहेत. हा इतिहास आग्र्याचा आपण का विसरतो हेच मला कळत नाही. शिवाजी महाराज औरंगजेबाच्या त्या दरबारामध्ये औरंगजेबाला एक हजार मोहरा निस्सार करतायत आणि एक हजार मोहरा नजर करतायत आणि आणखीन काही काही गोष्टी देत आहेत. तो रिवाज होता म्हणून. संभाजीराजे राजकारणाकरता का होईना मनसबदार होते, त्यांनी पंधराशे मोहरा नजर आणि पंधराशे मोहरा निस्सार केलेले आहेत आणि आपापल्या जागी येऊन थांबलेत.
त्या आपल्या नेत्रांनी संभाजीराजे त्या औरंगजेबाच्या भेदक डोळ्यांच्या मध्ये पाहतायत. ही पहिली नजरानजर आणि शेवटची नजरानजर जी आहे ती पांडेकडेगावच्या किल्ल्यावर. हे सगळं सुरू आहे. आणि इतक्यात इतक्यात त्या भर दरबारामध्ये एक आवाज घुमतोय. आवाज काय आहे? रामसिंग. हा रामसिंग कोण आहे? हा मिर्झाराजे जयसिंगांचा मुलगा आहे, रामसिंग कछवा. रामसिंग औरंगजेबाच्या खाजगी सेवेत आहे. आज त्याचा पहारा तिथे आहे. रामसिंग दुसऱ्यांदा आवाज घुमतोय. घाबरा घाबरा झालेला रामसिंग एकदा त्या औरंगजेबाकडे पाहतोय आणि एकदा शिवाजी महाराजांच्याकडे पाहतोय आणि तेवढ्यात तिसऱ्यांदा आवाज उमटतोय, रामसिंग. हे ऐकल्याबरोबर दरबारामध्ये कधीही शब्द न उमटणाऱ्या औरंगजेबाचा संयम सुटतोय आणि तो असद खानाला विचारतोय, शिवाजी को पूछो इतनी त्योरियां क्यों? का चढलाय शिवाजी राजांचा आवाज? आणि तेवढ्यात चौथी हाक ऐकू येते, रामसिंग. घाबरा झालेला रामसिंग धावत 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 शिवाजी महाराजांच्याकडे येतोय आणि हा सगळा प्रसंग आठ वर्षाचे संभाजीराजे लालबुंद झाले आहेत. ही सगळी वर्णनं मोगल दप्तरात आहेत, आपल्या इकडे सुद्धा ती आहेत, पण ती शोधली पाहिजेत. त्यांचा हात तलवारीच्या मुठीवर जातोय संभाजीराजांचा हात. आणि तेवढ्यात पुन्हा एकदा हाक येते, रामसिंग. आणि शिवाजी महाराज रामसिंग जवळ आल्यानंतर विचारतायत की रामसिंग, ये हमसे आगे कौन खडा है? बाणेदारपणा. आपण म्हणतो ना, दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. काय त्या त्या शब्दांचे अर्थ आहेत. रामसिंग ये हमसे आगे कौन खडा है? आणि रामसिंग घाबरे घाबरे उत्तर देतो की जी महाराज आप जसवंत सिंग राठोड है. कोण आहे हा जसवंत सिंग राठोड? हा पुण्याचा सुभेदार होता. नरवीर तानाजी मालुसऱ्यांचा जसा सिंहगडाचा पराक्रम आहे तसं या पुण्याच्या सुभेदाराला त्यांनी पेटाळून लावलं होतं आणि त्याची दूरदेशी बदली झाली होती. तो रामसिंग, तो जसवंत सिंग राठोड शिवाजी महाराजांच्या समोर उभा आहे आणि शिवाजी महाराज त्या रांगेतून बाहेर येत आहेत आणि संभाजीराजे त्याला शिवाजी महाराजांच्या जवळ येत आहेत. आबासाहेबांचं हे रूप, आठ वर्षाचा कोवळा संभाजीराजा त्या मोगलांच्या दरबारामध्ये आपल्या आबासाहेबांचं तेजस्वी रूप पाहतोय आणि शिवाजी महाराज तिथे उद्गारतायत. त्याची अस्सल कागदपत्र आज उपलब्ध आहेत. शिवाजी महाराज म्हणतायत की रामसिंग तुम देख्या, तू पाहिलंयस, भर दरबारात त्या औरंगजेबाला शिवाजी महाराज धमकी देत आहेत. रामसिंग तुम देख्या, तुम्हारा बाप देख्या, म्हणजे मिर्झाराजे जयसिंग यांनी पाहिलंय. तुम्हारा पातशाह भी देख्या. औरंगजेब मैं कैसा आदमी हूं, मी कोण आहे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय. बादशाह को कहो मैं तुम्हारा सरपाव नहीं लूंगा, तुझी कसली वस्त्र विस्त्र मला काही नको आहेत. और पातशाह को कहो, खुला आह्वान देता है, चाहे हो तो मेरी गर्दन कटवाओ, चाहे हो तो मुझे मार डालो, लेकिन तुम्हारे पातशाह का सरपाव मैं नहीं दूंगा. आणि एवढे शब्द भर दरबारामध्ये शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला धमकावून सुद्धा औरंगजेब शिवाजी महाराजांचं काहीही वाकडं करू शकला नाही. हा आपल्या स्वराज्याचा इतिहास आहे. संभाजीराजे हा सगळा प्रसंग पाहतायत, घामाघूम झाले, ते रांगेतून पुढे येत आहेत. तेवढ्यात रामसिंग त्यांच्या आडवा येतोय आणि जणू नजरेने संभाजीराजे त्यांना सांगतायत. तो रामसिंग त्यांना विचारतोय, क्यों कुंवर साहब आप क्या करेंगे? शब्द लिखित नाही आहेत पण नजरांची आहे. क्यों कुंवर साहब आप क्या करेंगे? आणि संभाजीराजे तलवारीच्या मुठीवर हात ठेवून सांगतायत, जो आबा साहब ने किया वही हम करेंगे, तेच मी करणार. ते संभाजीराजे आज औरंगजेबाच्या समोर उभे आहेत आणि औरंगजेब फरमावतोय, यांच्या डोळ्यात तापत्या सांडशी खुपसा आणि त्यांना त्यांचे डोळे काढून टाकात, त्यांच्या अंगाची कातडी सोलात. कवी कलशाची जीभ हसडा. आणि तेव्हा कवी कलश म्हणतोय, यावन रावण की सभा शंभू बजो बजरंग, लहू विलसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, रवी शशी लसत बद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहार के तखत तेजो औरंग. शेवटी औरंगजेबाला तख्त संभाजी राजांच्या, तारा राणीच्या, राजाराम महाराजांच्या आणि शिवाजी महाराजांच्या प्रेरणांच्यामुळे केवळ तख्तच नाही तर जीवसुद्धा गमवावा लागला. ही शंभू चरित्राची प्रेरणा आहे. धन्यवाद.